नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे 58% महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1/7/25 पासून 3% महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक 20/10/25 रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. त्या संदर्भात सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे पाहूया. सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्त वेतन मंत्रालय तसेच निवृत्त वेतन धारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांची दिनांक 6/10/25 रोजीच्या कार्यज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी संदर्भात माहिती व योग्य ती कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक 1/7/25 पासून लागू करण्यात आलेले 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आले आहे. तसेच त्यानुसार दिनांक 1/7/25 पासून 58% महागाई भत्ता दराने अनुज्ञा करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.